थंडीला सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी लागतात ते म्हणजे स्वेटर. तर आपल्याकडे स्वेटरमध्ये साईज कशी असणार आहे?
न्यू बॉर्न ते मोठ्यापर्यंत आहे.
मोठ्यांपर्यंत आहेत. आणि बरोबर सुविधा शॉपच्या समोर तुम्हाला पाहायला मिळत आहे चेतन ड्रेसेस.
ते हाताने विणलेले आहे ते, अजून सॉफ्ट होईल.
हां, आणि धुतल्यानंतर ना अजून अजून सॉफ्ट होणार आणि निघणार मस्त, आणि याला गोळे पण नाही येणार, एवढं ओरिजिनल आहे.
हे टोपर आहे,
हे बघा, ही टोपी आहे आणि टोपरं पण एकदम मस्त सॉफ्ट आहे.
हे टोपर आहे.
हे मस्त आहे ना, बॉर्न बेबीसाठी तुम्ही घेऊ शकता. तीनशे वीस पासून सुरुवात होते,
न्यू बॉर्न ते सहा महिन्यापर्यंत हे घालू शकतो.
सहा महिन्यापर्यंत आरामात होते. छान कलर बघा किती आहेत.
हे हे गर्ल्सचं आहे, बॉईजचं पाहिजे पाहिजे बॉईजचं पण भेटेल त्यात.
हां, कलर बघूया आपण आधी.
हो,
जसं तुम्हाला प्रत्येक स्कूलमध्ये ना असं त्यांना ब्ल्यू कलर लागतो किंवा मला रेड कलर लागतो, तर यांच्याकडे सर्व मिळणार आहेत ना.
ब्ल्यू कलर आहे, ग्रीन आहे, रेड आहे, मरून आहे, सर्व कलर आहे. आता हे तेरा चौदा वर्षाला येते.
हे तुम्ही तेरा चौदाशे म्हणजे अगदी बरोबर बरोबर. हां, हा बॉईजसाठी सुरुवात कितीपासून होते?
हे बॉईजचं आहे. हे पाचशे रुपयापासून हे फाय हंड्रेडचं आहे.
मध्ये आणखीन आपल्याला कलर बघायला मिळतं. हा बघा, हा बघा, हो हा मस्त वाटतोय का?
हां, फॅन्सी आयटम आहे सगळे. याला पॉकेट पण आहे आतमध्ये.
पॉकेट पण आहे त्याला ना.
हां, वाला आहे ते
हे कुठेही बाहेर म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या मुली पण घालू शकतात.
कॉलेजला घालू शकतात.
हा का,
फॅन्सी आयटम येणार,
मस्त आहे. कॉलेजच्या मुलींसाठी मग बेस्टच आहे. आणि याला देखील चेन आहे बघा, आणि अटेस्टेड कॅप आहे याला.
चेन आहे, क्वालिटी पण बेस्ट आहे. ही थर्टी एट थर्टी सिक्सपासून सगळी साईज आहे, फॉर्टी फोरपर्यंत.
पुढे पूर्ण मिळणार आहे ना फोर्टी फोरपर्यंत. हे बघा, याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत.
याच्यात वेगवेगळे कलर येतील.
छान आहे, क्वालिटी चांगली आहे.
हे सगळे उलच येणार.
थर्टी सिक्स नंबर साईज आहे आणि आणि कॅप अटेस्टेड आहे.
हा, हुडवाले आहे. हे पण
हे कॉलेजची मुलं वगैरे आहेत त्यांच्यासाठी बेस्ट आहे एकदम.
याच्यात हे प्लेनमध्ये आहे, याच्यात कलर भेटतील.
लुक ना,
हे लुक कॉलेज या बाबा, हे फॅन्सीमध्ये सगळे
एक साईज फक्त बघूया आपण.
फुल साईज येणार
फुल साईज आहे ना तुला. आणि याच्यामध्ये ओके.
आणि दोन्ही साईडला यूज करू शकतो.
नमस्कार मित्रांनो, मी समीर मांजरेकर तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज आपण आलो आहे दादर वेस्टला आणि चेतन ड्रेसेस या शॉपला आपण व्हिजिट देतोय. थंडीला सुरुवात झालेली आहे आणि त्यासाठी लागतात ते म्हणजे स्वेटर. तर ह्यांच्याकडे लहान मुलांसाठी, पुरुष आणि महिलांसाठी सर्व स्वेटर वगैरे मिळणार आहे. तर लहान मुलांसाठी खास करून जे स्कूलसाठी वगैरे लागतात ना ते स्वेटर ह्यांच्याकडे आहेत कलरमध्ये. आणि त्याच्यानंतर बाईकवर लागणारे जॅकेट जॅकेट वगैरे आहेत, महिलांसाठी शाल वगैरे आहेत. संपूर्ण क्वालिटीमध्ये तुम्हाला हे असे स्वेटर वगैरे पाहायला मिळणार, जॅकेट पाहायला मिळणार, शाल. आणि यांच्याबरोबर इकडे यांच्याकडे ब्लँकेट्स वगैरे पण आहेत. म्हणजे सर्व म्हणजे जे जे उलममध्ये जे आपण प्रकार बघतो संपूर्ण तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार आहे. तर मी आज आलो आहे दादरमध्ये आणि सुविधा शॉपच्या समोर हे चेतन ड्रेसेस ह्यांचा शॉप आहे. मी तुम्हाला बरोबर ॲड्रेस वगैरे दाखवेन. तर आजचा व्हिडिओ पूर्ण माहितीच होणार आहे, मी किंमत वगैरे सांगणार आहे डिटेलमध्ये आजचा व्हिडिओ होणार आहे. तर व्हिडिओ आजचा पूर्ण बघा, आजचा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर एक लाईक नक्कीच करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्कीच बघा. तर चला मित्रांनो, कोणतीही वाट न पाहता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तुम्हाला आता लोकेशन दाखवतो, तर तुम्हाला शॉपला जर यायचं असेल समोर माझ्या पाहायला मिळेल तुम्हाला सुविधा शॉप आहे आणि लागूनच तुम्हाला बघू शकता दादरचं रेल्वे स्टेशन आहे एकदम हाकेच्या अंतरावरती. आणि बरोबर सुविधा शॉपच्या समोर तुम्हाला पाहायला मिळत आहे चेतन ड्रेसेस. ह्या साईडला तुम्ही जर बघितलं ना तर इकडे आहे छबिलदास गल्ली. म्हणजे तुम्ही इकडून प्लाझा टोपीच्या समोरून तुम्ही आलात ना तर इकडे तुम्हाला छबिलदास गल्ली पाहायला मिळेल आणि तिथून एकदम जवळच हाकेच्या अंतरावरती तुम्हाला पाहायला मिळत आहे चेतन ड्रेसेस. तर तुम्हाला लोकेशन पूर्ण माहीत पडलं आहे, तर आपण जाऊया. संपूर्ण आजचा व्हिडिओ डिटेलमध्ये होणार आहे आणि पूर्ण कलेक्शन तुम्हाला आजच्या व्हिडिओमधून पाहायला मिळणार. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आपण जाऊया शॉपमध्ये आणि संपूर्ण आजच्या व्हिडिओमध्ये कव्हर करणार. सर्वात महत्त्वाचं म्हणजे ह्या शॉपमध्ये तुम्ही वर्षाच्या बारा महिने कधी आला ना तुम्हाला अगदी लहान मुलांसाठी सर्व हे कलेक्शन पाहायला मिळतं काय बा. सर्वात महत्त्वाचं हा परकर पोलका आहे, रेडीमेड साडी वगैरे पाहायला मिळते आणि सर्व प्रकारचे ड्रेसेस वगैरे आहेत ना, हे बघतो आपण. हे बघा, हा हे संपूर्ण आपण हे कॉटनमध्ये यांचे फ्रॉक वगैरे लहान मुलांचे आहेत आणि असे पारंपरिक वेशभूषा असले देखील मग ड्रेस तुम्हाला पाहायला मिळतात. पण खास करून आता थंडी वगैरे सुरू झालेली आहे, त्यांनी कलेक्शन मस्त आहे की sweaters आणले आहे ना दादा. दादा नमस्कार.
स्वेटर आहे. नमस्कार.
आपण जे आपले जे प्रेक्षक आहेत त्यांना आता मस्तपैकी स्वेटर वगैरे पाहिजेत, ते अगदी लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत. तर आपल्याकडे स्वेटरमध्ये साईज कशी असणार आहे?
न्यू बॉर्न ते मोठ्यापर्यंत आहे, लहान
मोठ्यांपर्यंत आहेत, म्हणजे साईज किती एक्सेल पर्यंत असेल?
फाय एक्सेल पर्यंत आहे.
फाय एक्सेल पर्यंत आहेत.
हा,
आणि मग उलममध्ये आता आपले जर स्वेटर बोललो किंवा जॅकेट बोललो त्या त्या व्यतिरिक्त आपल्याला काय मिळेल अजून?
स्वेटर आहे, जॅकेट आहे, स्वेटर आहे, जॅकेट आहे, ब्लँकेट आहे, शाल आहे, सॉक्स आहे, अँग्लोज आहे, टोपी आहे, संपूर्ण सामान भेटेल.
हां, शाल पण मिळतील आपल्याला. ओके, म्हणजे उलनचं संपूर्ण. आणि तुम्ही मागे सेटअप बघू शकता की खास करून हा फक्त किड्स कलेक्शन असतं, पण थंडीमध्ये मस्त एक कलेक्शन भरलं आणि मस्त आपल्याला एक क्वालिटी मिळणार आहे बघायला.
हां, पूर्ण स्वेटर झालं आणि क्वालिटी चांगली भेटेल
आणि ही एकदा आपण घेतल्यानंतर कमी कमी दोन तीन वर्ष आपण आरामात यूज करू शकतो.
आरामात.
हां आणि हां बरं, आणखी मला विचारत होतं की जसं आपण सुरुवात तर करतो व्हिडिओला की लहान मुलं जे स्कूलमध्ये जाणार आहेत तर त्यांच्यासाठी खास तुमच्याकडे कलेक्शन आहे का?
शाळेचे स्वेटर पण भेटतात आहे ना, ते पण आहे.
हां, मग ते खास करून ते पण आपल्याला बघायचं आहे.
हा, ते पण दाखवतो.
तर आपण बॉर्न बेबीपासून स्टार्ट करूया.
स्टार्ट करूया. हे बघा, हे बॉर्न बेबीच आहे.
तर हे बघा, आपल्याला हे बॉर्न बेबीचं कलेक्शन बघतोय.
ते मटेरियल पण सॉफ्ट येणार.
हां, टोपी आहे ना?
हे टोपरा आहे, सॉक्स आहे.
हां, ओके.
आता ह्याच्यात कलर येतील.
आणि ह्याच्यामध्ये आपला कलर बघायला मिळत आहे.
हे ब्ल्यू आहे, हा पिंक आहे, रेड आहे.
ओके, हा पिंक आहे ना. आणि हां, आणि आपल्याला मग याची सुरुवात किती पासून होते?
हे तीनशे वीस रुपयापासून सुरुवात आहे.
स्टार्ट आहे ना? हां, ओके, पाचशेचा आहे ना.
नंतर हे फाय हंड्रेडचं आहे. हा पॅन्टवाला येणार, याला पॅन्ट पण आहे, सॉक्स आहे.
ओके, ह्याला पॅन्ट पण आहे. ही बॉर्न बेबीसाठी पण होऊ शकतो ना आरामात?
हा, हे न्यू बॉर्न ते सहा महिन्यापर्यंत हे घालू शकतो.
सहा महिन्यापर्यंत आरामात होते. ह्याला अटॅच्ड कॅप आहे.
अटॅच कॅप आहे, हे अटॅच ग्लव्स पण आहे.
हां, मस्त. हे पण कलेक्शन छान आहे. तुम्हाला लाव- दाखवतो सॉफ्ट कलर एकदम मस्त आहे मटेरियल.
हा, मटेरियल पण सॉफ्ट आहे ना,
आणि बॉर्न बेबीला ते हे पण होणार, त्वचेला घासणार पण नाही.
सॉफ्ट आहे, तो टोचणार वगैरे नाही ते, ते हाताने विणलेलं आहे ते, अजून सॉफ्ट होते.
हां, आणि धुतल्यानंतर ना अजून अजून सॉफ्ट होणार आणि निघणार मस्त, आणि याला गोळे पण नाही येणार, एवढं ओरिजिनल आहे.
हे टोपरं आहे,
हे बघा, ही टोपी आहे आणि टोपरं पण एकदम मस्त सॉफ्ट आहे, म्हणजे मस्त आहे ना.
हे टोपरं आहे,
बॉर्न बेबीसाठी तुम्ही घेऊ शकता. तीनशे वीस पासून सुरुवात होते. त्याच्यानंतर आपण ते सेकंड वाला पाहिलं तर अगदी पाचशे पासून सुरुवात आहे.
हे फाय पाचशे काय कलर येतील त्यात.
आणि याच्यामध्ये की आपल्याला विविध प्रकारचे कलर बघायला मिळतात.
दुसरे त्यात सहा महिन्यापर्यंत घालू शकतात.
आणि हे आपण सहा महिन्यापर्यंत घालू शकतो ना? हो,
दुसरा हा एक ना त्याच्यात, हे पण झिरो ते सहा महिन्यापर्यंत घालू शकतात.
ओके. म्हणजे हा आपला पूर्ण प्लेन कलर बघायला मिळतोय.
हा प्लेन कलर, हा फॅन्सीमध्ये आहे डिझाईन,
याच्यामध्ये आपल्याला पॅटर्न वेगळा पाहायला मिळतो. फुल सॉफ्ट आहे एकदम, हा, एकदम छान आहे. त्याच्यावर आपल्याला लेगीज पण आहे का?
याच्यात पण कलर येतील. हा पॅन्ट पण आहे, हे सॉक्स आहे, हे पॅन्ट आहे.
एक लेगीज बघूया आपण याच्यावर. सॉक्स आहेत. ओके, म्हणजे आपण जे सुरुवात करतोय बॉर्न बेबी पासून अगदी केली सुरुवात, त्याच्यानंतर आपण बॉर्न बेबी पासून ते सहा महिन्यापर्यंत, आणि त्याच्यामध्ये आपण पुढची व्हरायटी बघतोय.
सहा महिन्यापर्यंत आले, हे सहा महिने
तर तीनशे वीस पासून सुरुवात केली आपण, आता पुढे एक एक करून पाचशे आणि मग पुढे सहाशे अशी रेंज आहे बॉर्न बेबीसाठी आणि लहान मुलांसाठी म्हणजे.
पाचशे साडेसातशे. हां हां याच्यात कलर येतील.
आणि कलर मस्त आहेत ना हे?
हा कलर येतील,
बघा, मस्त कलर वाटतं, छान आहे.
छान आहे कलर.
तर आता आपण हा मटेरियल पण सॉफ्ट आहे ना.
मटेरियल पण सॉफ्ट आहे ना, हे टोचणार वगैरे काय नाही त्यात, त्यातलेच कलर आहे.
हा हे बघा, इतके सारे कलर आहेत बघा. ठीक आहे, आता आपण ह्याच्यानंतर कोणती साईज बघूया?
आता आपण तुम्हाला तीन वर्षाची साईज दाखवतो, ते शाळेसाठी पण यूज करू शकतात, कलरसाठी दाखव.
चालेल, ती बघूया. बरोबर बरोबर. सर्वात महत्त्वाचं की स्कूलसाठी ना म्हणजे मस्त कलर कोड असतो, त्यांना प्लेनमध्येच लागतात.
हे बघा प्लेन मध्येच लागतात, हे सगळे कलर येणार.
आणि हा क्वालिटी बघा, भारी बघायला मिळते एकदम.
हे मुलीच आहे, मटेरियल पण एकदम सॉफ्ट येणार.
हो हो, मस्त मटेरियल सॉफ्ट आहे एकदम छान.
आणि याच्यात कलर आहे.
कलर बघा किती आहेत.
हे हे गर्ल्सचं आहे, बॉईजचं पाहिजे पाहिजे बॉईजचं पण भेटेल त्यात.
हां, कलर बघूया आपण आधी.
हे बघा सगळे कलर आहे.
छान आहे. हे किती महिन्याच्या, किती वर्षाच्या मुलीसाठी
हे चार वर्ष ते बारा तेरा वर्ष मोठ्यापर्यंत आहे.
बाळ मिळेल ना?
हां
मस्त आहे का? आणि तुम्हाला एक अंदाज येईल की ना हे धुतल्यानंतर ना ह्याला गोळे पण नाही येणार आणि क्वालिटी आहे ही.
गोळे नाही ना त्याला, ब्रश
आपण जे बघतो ना ही क्वालिटीमध्ये आहेत आणि इतके सारे कलर बघायला मिळतात.
क्वालिटी चांगली आहे ना.
जसं तुम्हाला प्रत्येक स्कूलमध्ये ना असं त्यांना ब्ल्यू कलर लागतो किंवा मला रेड कलर लागतो, तर यांच्याकडे सर्व मिळणार आहेत ना?
ब्ल्यू कलर आहे, ग्रीन आहे, रेड आहे, मरून आहे, सर्व कलर आहे.
ओके. आणि मग आपल्याला ह्याची सुरुवात कितीपासून असणार आहे?
इथे सुरुवात फाय पाचशे साठ पासून एट फिफ्टी पर्यंत रेंज आहे लहान मुलामध्ये.
एक रेंज आहे, बरोबर.
हां
म्हणजे साडेपाचशे पासून पुढे रेंज सुरू होते.
हां
फुल आता तर तुम्हाला स्वेटर मिळत आहे आणि मस्तपैकी म्हणजे अगदी क्वालिटीमध्ये पाहायला मिळते आणि खास करून स्कूलसाठी लागणारे प्लेन, बरोबर ना?
हां प्लेन
त्याच्यामध्ये आपण सर्वात जी मोठी साईज बघणार ती तेरा ते चौदा वर्षाची ना, ती आपण फक्त बघूया.
तेरा चौदा वर्षाची आहे.
ही चार वर्षाच्या मुलींसाठी आहे, आपण आता मुलींसाठी बघतोय.
हे मुलीसाठी आहे सगळं.
हा, हे तुम्ही तेरा चौदाशे म्हणजे अगदी बरोबर बरोबर.
आता हे तेरा चौदा वर्षाला येते.
एट फिफ्टीची रेंज आहे.
म्हणजे आठवी नववी दहावीच्या मुली हे आरामात घालू शकतात.
सगळं दहावीला येईल. हां, आठवी नववीला येईल ते.
हो आणि आम्ही साईज पण आपल्याला सर्व अवेलेबल मिळते.
हां, थर्टी फोरची आहे.
ही थर्टी फोर आहे,
याच्यात वीस नंबरपासून चौतीस नंबर मोठ्या साईजपर्यंत आहे.
चौतीस पूर्ण मिळते ना?
फोर्टी फोरपर्यंत आहे साईज.
बरोबर बरोबर. आणि ना एक अंदाज आहे तुम्हाला ना, आपण जेव्हा स्वेटर बघतो ना उलममध्ये, तर आपण जे रस्त्यावरती घेतो आणि दुकानामध्ये त्यातला एक प्रकार आपल्याला एक कळतो की हे लूज होईल का ना.
हे सॉफ्ट आहे ना, तसंच राहणार वॉशमध्ये.
जसं धुणार ना तुम्ही त्याचे त्याची क्वालिटी बघायला मिळते. आपण जसं की आता मुलींसाठी बघितले ना स्वेटर, तर मुलांसाठी आपल्याला काय पाहायला मिळतं?
आता बॉईजसाठी
हां, हा बॉईजसाठी.
हे बॉईजचं आहे.
याच्यामध्ये आपल्याला हाफ मिळतात का? हाफ आहेत का?
हा, हाफ पण येतं, सिवलेस ना.
आहेत ना?
हां, सिवलेस पण येईल.
ओके, आपण आता फक्त पहिले फुल बघूया.
हे बॉईजचं आहे, वरून घालायचं आहे नवीन एक
हम्म हम्म लेडीज महिलांसाठी म्हणजे मुलींसाठी कसं बटन वगैरे आहेत आणि मुलांसाठी मस्त फुल साईज आहे पूर्ण.
मुले. हां,
आणि याच्यामध्ये सर्व कलर बघायला मिळतात. सर्व छान आहे.
कलर
ह्याची सुरुवात पण सेम साडेपाचशे पाचशे साठपासून आपल्याला रेंज तीच आहे ना?
हे तेवढीच रेंज आहे. रेंज तेवढी आहे, फाय फाय सिक्स्टीपासून एट फिफ्टी.
ओके,
कलर येतील
छान आहे. तर आणि याच्यामध्ये मग आता आपण एक जरा मोठी साईज बघूया.
मोठी साईज, तेरा चौदा वर्षाला.
तेव्हा आता आपण ही मोठी साईज बघतोय, ही आठवी नववी दहावीची मुलंही घालू शकतात. छान आहे. खूप जणांना म्हणजे ना असे फुलचा जो ड्रेस असतो ना त्यासाठी ही खास करून लागतात ना, ते मिळत नाही.
हा, स्कूलसाठी आहे ते. ब्ल्यू आहे, रेड आहे, सगळे कलर आहे आमच्याकडे.
हां, संपूर्ण आणि क्वालिटीमध्ये आहे सर्वात महत्त्वाचं. हे बघा, आणि पाहू शकता आता खूप जण आता खास करून फक्त हेच खरेदी करण्यासाठी आलेले आहेत. जशी जशी याची म्हणजे साईज वाढते मग याची किंमत कशी असणार आहे त्याप्रमाणे
ते आता समजा हे तेरा चौदा वर्षाचा साडेआठशे आहे मोठ
साडेआठशे रुपये. आता आपण जे पाहणार आहोत ते म्हणजे महिलांसाठी चौतीस साईजपासून ते अगदी फाय एक्सेलपर्यंत आहे.
महिलांसाठी. चौतीस पासून फोर फाय एक्सेल पर्यंत. हां,
तर त्यामध्ये आपण हे स्वेटर बघतोय आणि यांच्याकडे कलर भरपूर आहेत. कलरचं अगदी टेन्शन घेऊ नका, खूप सारे कलर बघायला मिळतील.
हे हे थर्टी फोर.
हा पॅटर्न बघा बघता आधी, मस्त बटन वगैरे आहे आणि त्याला मस्त म्हणजे कलरफुलमध्ये कॉम्बिनेशन पण चांगलं आहे बटनचं. ह्याची सुरुवात कितीपासून होते?
हे पाचशे रुपयापासून साडे तेराशेपर्यंत रेंज येणार.
स्टार्ट आहे आपल्याकडे, रेंज आहे त्याची ना.
हां, हे फाय हंड्रेडचं आहे.
तर पाचशेमध्ये आणखीन आपल्याला कलर बघायला मिळतं. हा बघा, कलर भरपूर आहेत तुमच्याकडे ना?
दुसरं मग कलर भेटतील त्यात.
कलर खूप आहेत, कलर मिळतील.
दुसरं मग हे थोडी मोठी साईजमध्ये आहे.
ओके, ही थोडी साईज मोठी आहे.
हे एट फॉर्टी फायची रेंज येणार.
ओके, आठशे पंचेचाळीस. हो का, थोडं वेगळं म्हणजे हेच वेगळं आहे, पॅट डिझाईनच वेगळं आहे, कपडा पण वेगळा आहे थोडा थोडं उलन म्हणजे तुम्हाला.
हे पण चांगलं डिझाईन होणार आहे, फॅन्सी फुलचं. हा, क्वालिटी मग वेगळी येणार, गरम येणार थंडीसाठी, ते मुलांसाठी. याच्यात वेगळे वेगळे डिझाईन येतील, वेगवेगळे रेंज येणार.
हां बरोबर. तर ह्यामध्ये आणि कलर बघायला मिळतील ना आपण.
तर ही एक कलर आहे ते,
हे बघा याच्यामध्ये ना कलर खूप सारे पाहायला मिळतील बघा.
हे कलर येतो हे प्लेनमध्ये.
हां, हे बघा, छान. म्हणजे तुम्हाला कलर जर पाहिजे असेल ना तर टेन्शन नाही.
दुसरं असं फॅन्सी पाहिजे, फॅन्सी पण आहे.
पाचशे पासून सुरुवात होते, मग पुढे जसं तुम्हाला रेंज असेल आणि क्वालिटी असेल तशी त्याची किंमत असणार आहे. हे बघा, हो हा मस्त वाटतोय का,
हां, फॅन्सी आयटम आहे सगळे. याला पॉकेट पण आहे आतमध्ये.
पॉकेट पण आहे त्याला ना,
हां,
छान वाटतंय. हे तुम्ही मस्त आता बाहेर समजा कोणी आता जातात थंड हवेच्या ठिकाणी, बरोबर ना, बाहेर तर त्या ठिकाणी मस्त आहे ना घालायला.
ग- भरपूर काम येते त्यात. हे गर- गरम येणार एकदम, थंड लाग थंडी नाही लागणार त्यात, उबदार येणार.
हम्म, उबदार आहे एकदम मस्त. म्हणजे आपण आता जसं की डिझाईन बघतो यांच्याकडे खूप सारे आहेत, जसं की पाचशेच्या रेंजमध्ये बघितलं आणि त्यानंतर आपण ह्या आठशे, हां म्हणजे पुढे जसं पाचशे, सहाशे, आठशे, सहाशे, सातशे, मग तेराशे पर्यंत अशी रेंज आहे पूर्ण ना.
हे आठशे, साडेआठशे, नऊशे जसे आलं साडे तेराशे पासून आहेत, साडे तेरा. हा,
तर आपण महिलांसाठी बघतो. ह्याच्यामध्ये दुसरा कुठला आणखी प्रकार असा आहे डिझाईन थोडं वेगळी?
अरे याच्यात दुसरा एक असा कॉलरवाला येतो.
ओके, कॉलर म्हणजे हां, ओके, पॉकेट पण आहेत दोन आणि ह्यात कलर येतील ना, हा एकच कलर कलर येतील यामध्ये.
हा, असा कॉलर आहे ना याच्यात एकच कलर कलर भेटेल, हा कलर येतील त्यात, रेंज भेटेल वेगवेगळे.
ओके ओके
हे सातशेचं आहे, दुसरा हजारची रेंज येणार.
ओके, ह्याला कॉलर आहे आणि ही किती रेंज आहे?
कॉलर आहे, हे सातशेच आहे.
सातशे रुपये.
हां, रेंज बघणार जसं
म्हणजे आपण रेंज जशी बघतोय की आता पण आपण रेंज बघितली पाचशे, मग सहाशे, सातशे, आठशे, नऊशे अशी तशी रेंज आहे ना, बरोबर.
सातशे, आठशे, हजार तशी रेंज येणार. हां,
ह्यात कलर देखील तुम्हाला पाहायला मिळतील. तर आता आपण महिलांमध्ये आणखीन एक दोन प्रकार ते पण बघूया आपण.
महिलामध्ये अजून व्हेरायटी दाखवतो तुम्हाला.
हे बघ मित्रांनो, आपण मगापासून जे स्वेटर बघितले ना, तसं काय क्वालिटी असते ना त्याप्रमाणे जी रेंज असते. जसं की आपण जसं मगाशी ते पाचशे वेळेला बघितलेलं, हे बघा, तो पण कपडा उलन चांगलेला आहे, चांगलाच आहे.
पाचशे पासून, हां,
हे बघा बघू शकता. पण तशी क्वालिटी असते ना त्याप्रमाणे त्याची मग रेंज पुढे पुढे वाढत जाते. बाई सातशे आहे, मग साडेआठशे आहे, बरोबर ना.
पाचशे आहे एक
आणि त्या असे वेगवेगळ्या प्रकारचे तुम्हाला डिझाईन देखील पाहायला मिळते. आता आपण जी क्वालिटी बघतोय ती थोडी वेगळी आहे, त्यामध्ये
वेगळी आहे.
ही वेगळी क्वालिटी आहे थोडी बघतोय आपण आता.
हां, आता ही दुसरी येणार त्याच्याहून, ही एक हजार पंच्याण्णवच आहे,
हे बघा, ओके, किती?
एक हजार पंच्याण्णव.
एक हजार पंच्याण्णव रुपयाला आहे. बघा वेगळा कपडा बघायला मिळतो, म्हणजे उलममध्ये वेगळा असा प्रकार आणि क्वालिटी पण वेगळं, मस्त डिझाईन बघायला मिळते.
दुसरा क्वालिटी वूलमध्ये फरक येणार त्यात. दुसरा हा एक येणार,
हां, बाहेर तुम्ही मस्त की पिकनिकला वगैरे जाल ना ते घालू शकता. हे बघा,
एक सा साडे तेराशेची रेंज येणार.
ही साडे तेराशे. हे बघा, उलममध्ये फरक येतो आहे.
याच्यात असं फॅन्सी पाहिजे, फॅन्सी
हे बघ, हम्म, तसं त्याची शिलाई पण आहे आणि त्याचं क्वालिटी पण बघायला मिळते.
क्वालिटी पण आहे त्याचं, त्याच्यात साईज पण भेटेल सगळी.
हे बघा. हम्म, तर आता आपण आतापर्यंत जे बघितले ते थर्टी फोर साईजपासून ते अगदी पाचशेच्या रेंजपासून सुरुवात झालेली आहे, ते अगदी तेराशेच्या रेंजपर्यंत बघितले, खास करून पूर्ण महिलांसाठी.
थर्टी फोर ते हां फाय एक्सेलपर्यंत साईज आहे महिलांसाठी.
महिलांसाठी आणखी कोणतं आहे की ते तुम्ही बोलत ना काय दा ते जॅकेट टाईपमध्ये असं काय ते?
कसा जॅकेट टाईप चेनवाला येणार, दाखवतो तो.
हां हां, ते बघूया आपण. आत्ता आपण जे स्वेटर बघतोय महिलांचे, म्हणजे एक मुली वगैरे पण घालू शकतात.
हा, हे लेडीज, हा बटनवाला, आता चेनवाला येणार आहे,
तर मगाशी आपण जे बटन वगैरे बघितलं ना, हां, यामध्ये आपल्याला झीप पाहायला मिळते, म्हणजे चेन आहे आणि ह्याचा लुकच वेगळा आहे.
हुडीवाला आहे. हा, हे हुडवाला आहे, ते
हे कुठेही बाहेर म्हणजे कॉलेजला जाणाऱ्या मुली पण घालू शकतात.
कॉलेजला घालू शकतात ते.
हा का, हे बघा, खास करून आपण बघतोय म्हणजे मस्त आहे, स्टाईल पण वाटते भारी एकदम.
पूर्ण सगळे फॅन्सी येणार.
आणि जीप पण आहे, क्वालिटी बघायला मिळते जीपची बघा तुम्हाला. हे बघा, बेस्ट आहे. आणि याच्यामध्ये आपल्याला प्लेन पण बघायला मिळतं, पण हे बघूया आधी पूर्ण.
ह्याच्यात प्लेन हे वेगवेगळे डिझाईन येतील त्यात.
ओके, डिझाईन वेगवेगळे आहेत ना.
हां, सगळे फॅन्सी आयटम आहे.
हे बघा, आणि आणि सर्वांना जी कॅप आहे ती अटॅचड आहे, पॉकेट पण आहेत.
अटॅच अटॅच
हे बघा,
सगळे फॅन्सी आयटम येणार.
मस्त आहे. कॉलेजच्या मुलींसाठी मग बेस्टच आहे. मस्त ना.
सगळं कॉलेजला स्टुडंटला चालते.
हां, बेस्ट आहे, बेस्ट वाटतं. आणि खूप सारे कलर बघायला मिळते त्यामध्ये,
हे बघा, हे सगळे डिझाईन सगळ्यात वेगवेगळे कलर, वेगवेगळे डिझाईन येतील त्यात.
मस्त आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण ते प्लेनमध्ये बघतो ना आपण.
प्लेनमध्ये पण येणार.
हां,
ही एट फॉर्टी फायची रेंज आहे.
ओके, साईज आपल्याला सर्व मिळतील ना.
दुसरी जी येणार साईज मटेरियल. दुसरं ही येणार, ही अकराशेची रेंज येणार.
हे बघा, पूर्ण प्लेनमध्ये, आणि याला देखील चेन आहे बघा, आणि अटेस्टेड कॅप आहे याला,
चेन आहे, क्वालिटी पण बेस्ट येणार. शिलाई वगैरे सगळं पायपिंगवाला येणार.
फुल हाताचं आहे.
हे बघा, त्याची स्टिच वगैरे आहे ना, सगळं पायपिंगवाला आहे.
ओके, हम्म आणि साईज सर्व मिळते, एल पासून आहे आपल्याकडे ते अगदी फाय एक्सेल पर्यंत आहे बघा.
साईज सगळं एल पासून फाय एक्सेल पर्यंत साईज आहे.
आणि क्वालिटी एकदम बेस्ट आहे. त्याच्यामध्ये आपल्याला कलर सर्व बघायचे बघायला मिळतात.
याच्यात कलर येतील. याच्यात ब्लॅक आहे,
ब्ल्यू आहे, आहेत ना सर्व कलर आहेत.
मोरपिशी आहे.
तुम्ही इकडे या, नक्की भेट द्या.
हां, हे सगळे कलर येतील ते.
हे बघा, हां, तर आता पण जसं कसं महिलांसाठी आपण खास करून बघितलं ना ते बटनांचे वगैरे, तर आता हे जीपवाले पण बेस्ट आहे, कॉलेजच्या मुली वगैरे घालू शकतात.
जीपवाले पण चालेल.
भारी.
हां,
हे बघा, आता आपण जे बघितलं ना हे प्लेनमध्ये, त्यामध्ये कमीत कमी किती कलर आपल्याकडे?
आठ दहा कलर येतील त्यात. हा ग्रे आहे, हा ब्ल्यू आहे,
हे बघा, कलर बघा ना किती आहेत. म्हणजे तुम्हाला जी चॉईस करायची ती तुम्ही चॉईस करू शकता.
हे सगळे कलर येतील त्यात.
मस्त ना. हे बाईकवर वगैरे घालायला मस्त आहे ना, ते स्कूटी वगैरे कॉलेजच्या मुली आहेत ना, स्कूटीवरती आरामात घालू शकतात थंडीमध्ये वगैरे जायला.
चांगले घालायला चालते. हा, थंडीत चालते. हे गरम येणार एकदम, कॉटसूल मटेरियल आहे.
हां, हे बघा.
हे आतमध्ये उलन ते येणार. हे जी शिलाई वगैरे आहे ना, सगळं पायपिंगवाले आहे.
हम्म हां, ओके, म्हणजे क्वालिटी आहे, भारी आहे एकदम.
क्वालिटी चांगली आहे.
घेतल्यानंतर तुम्हाला मस्तच, म्हणजे अगदी ते गोळे निघतात ना तसं निघणार नाहीत, एकदम बेस्ट तुम्हाला क्वालिटी बघायला मिळणार आहे.
गोळे नाही आहे, बेस्ट क्वालिटी आहे.
एकदा नक्की इकडे येऊन भेट द्या तुम्ही चेतन ड्रेसेसला. तर आता आपण लेडीजसाठी लागणारे सर्व जेवढे स्वेटर आहेत कव्हर केले, खूप सारे आहेत अजून, पण जेवढं आपण ते सेक्शन जास्तीत जास्त कव्हर करणार तो व्हिडिओ मोठा होईल.
सर्व आलं ते स्वेटर आहे, अजून आहे ते.
आपण आता लेडीजचाच घेऊया, काय कंटेन आहे.
दुसरं एक लेडीजचं एक नायलॉन जॅकेट आहे. नायलॉन जॅकेट आहे बघा.
ओके, ते कव्हर करूया बघ.
हां, तो एक आहे. हे तुम्हाला स्नोमध्ये पण चालेल.
ओके, ह्याच्यामध्ये कलर किती बघायला मिळतात?
याच्यात कलर येतील त्यात, चार पाच कलर येतील त्यात.
चार ते पाच कलर. आणि साईज आपल्याला ही
साईज एम ते फाय एक्सेल पर्यंत.
फाय एक्सेल पर्यंत.
हां,
ओके, आणि याची किंमत पण तशी त्याप्रमाणे
ही one six eight one seven eight झिरोच आहे.
वन सेवन एट झिरो आहे, बरोबर. मग त्याच्या पुढे पुढे किंमत वाढेल ना?
जशी साईज साईज घेणार तशी वाढणार.
वाढेल. म्हणजे आपण आता महिलांसाठी इथपर्यंत आपण बघितलं मस्तपैकी एवढा संपूर्ण. आता आपण कोणतं हे पण आहे ना महिलांसाठीच आहे का?
एक त्यात पण तो लेडीजचा आहे. हा, लेडीजचा आहे तो, लेडीजचा आहे.
ओके, आपण आहे. छान. आता आपण जे पुरुषांसाठी बघू की अगदी चौतीस पासून जे साईज आहे ते ते बघूया, सर्व कव्हर करूया.
हा, पुरुषात पण जेंट्स पण
पण आता आपण बघतोय ते खास करून जेंट्ससाठी, बरोबर ना?
जेंट्सचं स्वेटर आहे.
तर जेंट्समध्ये आपल्याला साईज कितीपासून कितीपर्यंत मिळणार आहे?
थर्टी सिक्स ते फॉर्टी फोर पर्यंत आहे.
फोर्टी फोरपर्यंत आहे. आणि त्याची किंमत वगैरे कशी असणार आपल्याला?
हे सेवन हंड्रेड पासून स्टार्टिंग रेंज येणार, साडे तेराशे पर्यंत आहे.
ती अगदी साडे तेराशेपर्यंत ना. तर आपण आता बघतोय हे आहेत हाफमध्ये आहेत, फुल हाताचे नाही ते, हाफ म्हणजे काय करणार याची देखील रिक्वायरमेंट असते ना सर्व.
सेवन हंड्रेडची रेंज आहे ना, सातशे हाफमध्ये. आणि डिझाईन हे सेवन हंड्रेडची रेंजमध्ये आहे.
मस्त. तर आता आपण फक्त आपण हे स्वेटर बघत जाऊया आणि त्याची सातशे ते अगदी तेराशे पण रेंज आहे याची.
दुसरे हे येणार, हे नाईन हंड्रेडची रेंज येणार. याच्यात रिव्हर्सिबल आहे.
ओके,
हे बाहेर ब्लॅक कलर आहे, आतमध्ये ग्रे आहे.
म्हणजे दोन्ही ती दोन्ही साईडला आपण घालू शकतो.
दोन्ही साईडला वापरू शकतो. हां, आतमध्ये ग्रे आहे ना.
ओके, त्याच्यामध्ये आपल्याला दोन ते तीन कलर बघायला मिळतात बघा.
याच्यात कलर येतील,
एक ब्लॅक कलर आहे आणि हा एक कलर आहे बघा.
हे कलर आहे.
ठीक आहे, म्हणजे आपण आता हे फक्त हाफ बघतोय सर्व. ह्याच्यामध्ये आपण आता फुल आता फुल बघूया आपण.
फुल पण भेटेल. हे हे प्लेनमध्ये आहे. हे सगळे हाफमध्येच व्हेरायटी आहे सगळे.
हां, ओके
हे नाईन हंड्रेडचं आहे, हे थाउजंडची रेंज आहे.
ओके, आपण संपूर्ण आता हाफमध्येच बघतोय.
हम्म. हे सगळं
ओके, थोडी क्वालिटी वेगळी आहे.
हे मल्टी कलर आहे, डिझाईनवाला आहे, फॅन्सी.
हां, हे बघ, तशी याची रेंज पुढे वाढत वाढत जाणार आहे.
हे सगळे थाउजंडची रेंज आहे ना.
हम्म,
तुम्हाला सांगितलं साडे तेराशेच्या रेंजमध्ये तो हा येणार.
छान आहे, मस्त वाटत नाही एकदा. तशी क्वालिटी आहे, त्याची किंमत पण त्याची आहे तशी.
हे सगळे प्युअर उलचं येणार.
हां, प्युअर उलन आहे, भारी वाटतं.
याच्यात तीन डिझाईन येतील वेगवेगळे.
हम्म, आणि डबल कोटेड आहे.
हां, डबल नाही, एक कापडच तसं येणार ते उल.
हां, कापड तसं डबलच आहे का?
हां,
हां, हे बघा, ह्याच्यामध्ये इतके इतके सारे आपल्याला कलर बघायला मिळते. तर आता आपण संपूर्ण हे बघितले हाफमध्ये आहेत, आता फुलमध्ये बघूया आपण.
फुलमध्ये पण फुलमध्ये फुल हाताचे आहे.
तर आपण बघतोय फुल हाताचे ना, मस्त वाटतं ना एकदम कलर कॉम्बिनेशन
याच्यात पण हे सगळे हजारपासून साडे तेराशे चौदाशे पर्यंत रेंज आहे.
छान आहे. आणि आपला ही साईज
ही थर्टी एट थर्टी सिक्स पासून सगळी साईज आहे, फॉर्टी फोर पर्यंत.
पुढे पूर्ण मिळणार आहे ना फोर्टी फोरपर्यंत. हे बघ, ह्याच्यामध्ये वेगवेगळे कलर आहेत, क्वालिटी तुम्हाला एकदम उत्तम मिळणार आहे एकदम.
याच्यात वेगवेगळे कलर येतील. याच्यात सग
आणि हे एक हे एक एक कलर आहेत.
याच्यात प्लेन पाहिजे प्लेन पण भेटेल. हे सगळे कलर येतील त्यात, वेगवेगळे डिझाईन येणार, वेगवेगळे कलर येतील त्यात. दुसरा एक पुरुषामध्ये बटनावाला येतात त्यात,
ओके,
असं बटनावाला येणार, फ्रंट ओपन बटन.
हां, म्हणजे जे ज्येष्ठ नागरिक आहेत ना, म्हणजे जे वयस्कर आहेत ना, त्यांच्यासाठी बेस्ट आहे ना, त्यांच्यासाठी बेस्ट वाटतं.
हे जेंट्सचं आहे. हां, वयस्कर आहे त्यासाठी चालते. याच्यात प्लेनमध्ये पण येतील आणि डिझाईनवाला पण येईल.
ओके, प्लेनमध्ये पण आहे, डिझाईनमध्ये पण आहे. तर आपण मगाशी जे हाफमध्ये बघितले होते आणि आता हे संपूर्ण फुलमध्ये बघितलं.
लेडीजचं बघितलेलं आहे ते हाफमध्ये, हे फुल आहे.
ह्याच्यामध्ये आणखीन आपल्याकडे का दुसरी कुठली अशी क्वालिटी प्लेन आहे
प्लेन येते, प्लेनमध्ये हजारला येणार. असं डिझाईनवाला घेतला बाराशेत आहे.
बाराशेला आहे. एक एक प्लेनवाले फक्त बघूया फक्त.
एकदम भारी भारी प्लेनवाले जातो
हे प्लेनमध्ये बघतोय आपण.
प्लेनमध्ये आपण.
ते पण छान आहे, क्वालिटी चांगली आहे याची.
हे सगळे उलचं येणार.
थर्टी सिक्स नंबर साईज आहे आणि याच्यामध्ये हे कलर बघायला मिळते,
हां, याच्यात कलर येतील, हे सगळे कलर येतील. ग्रे कलर आहे, ब्राऊन आहे, ब्लॅक आहे. तर जेंट्समध्ये निऑन कलर पण चालतात.
कलर भरपूर आहेत.
हे बघा, आणि तेवढी आपल्याला क्वालिटी एकदम उत्तम मिळते. आणि याच्यामध्ये आपण जे म्हणतो की जॅकेट बोलतो ना, चेनवालं जॅकेट वगैरे, हे बघा, हे आपण बघतोय त्याला आहे चेन वगैरे लावलेली आहे, म्हणजे चेन जीप वगैरे आहे आणि आणि कॅप अटॅचड आहे.
चेनवाला जॅकेट येतो, ते पण दाखवतो. हुडी जॅकेट हे जेंट्स हुडवाला आहे. हे पण आहे.
हे कॉलेजची मुलं वगैरे आहेत त्यांच्यासाठी बेस्ट आहे एकदम.
याच्यात हे प्लेनमध्ये आहे, याच्यात कलर भेटतील. याच्यात दुसरं असं फॅन्सी पाहिजे, फॅन्सी पण आहे त्यात.
ओके, कलर खूप सारे आहेत. ओके, थोडा वेगळा लुक ना,
हे फॅन्सी कलर वगैरे, हे लुक कॉलेज यंग लुक आहे. हे फॅन्सीमध्ये आहे सगळे.
छान. हां,
याच्यात पण कलर डिझाईन वेगवेगळे येतील त्यात.
लुक वेगळा मिळते बघायला.
हां, ते एट हंड्रेडची रेंज आहे ना.
ओके, आपण आठशेच्या रेंजपासून पुढे हजार एक अशा रेंजपर्यंत आपल्याला मिळत आहेत.
हे हजारचं आहे, याच्यामध्ये चौदाशे आहे, सा साडे साडे सतराशेपर्यंत रेंज आहे.
बरोबर. आणि जशी क्वालिटी असेल तशी पुढे तशी किंमत असणार आहे ना.
तशी किंमत आहे ना.
बरोबर. सात हां, तर आपण स्वेटरमधले इतके सारे प्रकार बघितले.
आठशेपासून साडे सतराशेपर्यंत आहे.
आता जसं उलममध्ये महिलांसाठी शॉल वगैरे लागणार आहे आणि ब्लँकेट्स वगैरे आहेत ना, ते बघूया आपण.
शॉल वगैरे, ब्लँकेट ते पण आहे.
आता आपण हे जॅकेट जे बघतोय जसं की बाईकवरती वगैरे मुलं घालू शकता आरामात.
बाईक वगैरे
तर यामध्ये आपल्या हाफमध्ये बघतोय आपण आणि जी क्वालिटी बघू शकता एकदम बेस्ट क्वालिटी आहे. आणि ह्याच्यामध्ये आपल्या फुलमध्ये देखील पाहायला मिळतं.
याच्यात फुलमध्ये पण आहे.
हे बघा, एक नंबर क्वालिटी बघायला मिळते. बघितल्यावर तुम्हाला अंदाज येईल.
या आतमध्ये स्पंज असते गरम, थंडी नाही लागणार त्यात.
आतमध्ये स्पंज पण आहे ना. हम्म, हे लॉंग रूटसाठी बेस्ट आहे तुमच्यासाठी.
हा, लॉंग रूट. हे स्नोमध्ये पण चालतो.
तुम्ही लॉंग रूटला जात असाल ना, हां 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 त्याच्यात पण ना बेस्ट वाटतं ना.
समजा बर्फ वगैरे असेल ना तर स्नोमध्ये पण चालतो ते.
आणि ह्यामध्ये आपला कलर देखील पाहायला मिळतो.
हे कलरिंग आहे ना. याच्यात दुसरी क्वालिटी पण आहे. हे वन सिक्स फाय झिरोचं आहे.
ओके
दुसरं टू वन फाय झिरोची रेंज आहे ना.
ओके, म्हणजे हे आपलं हाफ मिळणार आहे थाउजंडपासून का? हे हाफ सतराशे, one three nine zero, मग सतराशे आणि मग हे एकवीसशे पन्नास.
हे हाफमध्ये one three nine zero, हे साडे सोळाशे, सतराशे, एकवीसशे पन्नास.
त्याची क्वालिटी बघायला मिळते बघ.
फॅन्सी आयटम येणार आणि पूर्ण आतमध्ये फरवाला येणार.
बेस्ट वाटतं ना क्वालिटी.
याच्यात प्लेन पाहिजे पाहिजे प्लेनमध्ये पण आहे.
प्लेनमध्ये पण आहे. हो, भारी,
पूर्ण आतमध्ये फर येणार.
मस्त कॅप पण आहे आणि अटॅच्ड आहे एकदम पूर्ण.
हा, येणार.
बटन बिटन दाखवलेलं आहे.
याच्यात समजा कॅप नको असेल तर काढू पण शकतात.
ओके, चेन आहे, म्हणजे कॅप आपण काढू शकतो.
एक झिप, हा चेन आहे, हा काढू शकतो.
छान आहे. तर आपण लेडीज शॉल बघतोय, जे खास करून थंडीमध्ये वगैरे मस्त महिला घेतात ना. त्याची सुरुवात कितीपासून आपल्याला मिळेल?
हे फाय हंड्रेड पासून सुरुवात आहे.
पाचशेपासून सुरुवात आहे, पण फुल साईज आहे ना ही?
पाच फुल साईज आहे ना.
फुल साईज आहे, पाचशेपासून स्टार्ट आहे. एक साईज फक्त बघूया आपण.
फुल साईज येणार
फुल साईज आहे ना एकदम. आणि याच्यामध्ये ओके, बेस्ट वाटतं एकदम मस्त.
आणि दोन्ही साईडला यूज करू शकतो. हा,
आणि याच्यात आपल्याला कलर वगैरे किती बघायला मिळतील बघा.
याच्यात वेगवेगळे डिझाईन कलर भेटेल त्यात. हे अशी बुट्टीवाली येते, पूर्ण प्लेन मध्ये डिझाईन येणार.
ओके, छान आहे.
असं डिझाईन आहे.
म्हणजे शालमध्ये आपण पाचशे रुपयापासून रेंज सुरू होते.
पाचशे आहे, सातशे आहे, सहाशे आहे.
जशी क्वालिटी असेल म्हणजे पुढे मग वाढत जाते. मग सातशे रुपये. हे बघ, पूर्ण भरलेले आणि एकदम वजनदार वाटतं एकदम.
ही सातशेची रेंज आहे ना. हम्म. रंग भेटेल, थंडी नाही लागणार.
थंडी थंडी वाजणारच नाही.
उलनची शॉल आहे सगळे.
फुल उलममध्ये क्वालिटी वाटते एकदम
हे सगळे शॉल आहे.
छान आहे. हे बघ,
हे सगळे सेवन हंड्रेडची रेंज आहे.
कलर सर्व प्रकारचे बघायला मिळतात आणि आपल्याला ही सर्व क्वालिटीमध्ये बघायला बघायला मिळते.
दुसरं हे नाईन फिफ्टीची रेंज आहे,
म्हणजे हे नऊशे पन्नास,
नऊशे पन्नास. हे सगळे कलर येतील त्यात
म्हणजे पाचशेची रेंज सुरू होते, मग सातशे, आठशे, नऊशे अशी रेंज आणि संपूर्ण हे कलर बघायला मिळतात शॉलमध्ये ना.
सगळे. त्याच्यावर हेवी पाहिजे, हेवी पण भेटेल.
हेही पण मिळेल आपला. ते अगदी कितीपर्यंत?
समजा साडेबाराशे, पंधराशे, दोन हजार, ते साडेतीन हजार पर्यंत आहे.
साडेतीन हजारपर्यंत आहे.
हा, जशी भेट.
मस्त. पण हीच रेंज खूप आणि क्वालिटी बघायला मिळते ना, छान वाटते. ते शॉलमध्ये आपण हे पाहिलं.
हां,
आता उलममध्ये मोस्ट ऑफ आपले झाले ना सर्व कवर. आणि काय बाकी कॅप वगैरे, कॅप आहेत ना फक्त, एवढं बघूया.
उलनमध्ये आता कॅप आहे थंडीची. इथं बघा,
आता मित्रांनो आपण पाहतो ती म्हणजे हां कॅप आहे.
थंडीसाठी कॅप आहे.
ही आपल्याला बाहेर ट्रॅव्हलिंगला वगैरे तर लागणारच आहे कोणीकडे. ह्याची सुरुवात कितीपासून आहे?
दोनशे वीस पासून आहे. ही तीनशे पाचची आहे, ही अडीचशेची आहे.
दोनशे वीस क्वालिटी अडीचशेची.
सगळे प्युअर उलचं आहे.
प्युअर वूल आहे.
हे सगळे वेगवेगळे डिझाईन येतील. हे फॅन्सी पाहिजे, फॅन्सी पण आहे.
ओके,
म्हणजे
मस्त ना. ही पण तुम्हाला अगदी दोनशे वीसपासून मग पुढे स्टार्ट आहे, तीनशे, मग पुढे पुढे ही किंमत क्वालिटीप्रमाणे किंमत वाढेल त्याची.
अडीचशे, तीनशे, साडेतीनशे अशी क्वालिटी घेणार.
पण ओरिजिनल उलम बघायला मिळते तुम्हाला आणि कलर खूप सारे बघायला मिळत आहेत.
उलन, उलनचंच आहे. हे बघा,
ही एकदम वेगळी डिझाईन आहे एकदम. आणि कलर कलर आपल्याला भरपूर मिळते ना बघायला.
फॅन्सी आयटम आहे. कलर भेटेल त्यात. प्लेन कलर आहे, फॅन्सी कलर आहे, डिझाईन पूर्ण डिझाईन आहे.
प्लेन कलर छान. म्हणजे आपण मोस्ट ऑफ सर्व कव्हर केलेलं आहे ना सगळ्यामध्ये.
हा, सगळे आले. हँड पण भेटेल, सॉक्स पण भेटेल, सॉक्स भेटेल, कानाची पट्टी असते ते पण मिळेल.
हँड ग्लोव्ह पण मिळतील, सॉक्स पण मिळतील, बरोबर ना? ती पण मिळणार ना. तर नक्की मित्रांनो भेट द्या इकडे चेतन ड्रेसेसला.
हा, या.
मी व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये यांचा ॲड्रेस वगैरे देणार नक्की.
हा,
आणि खूप छान माहिती दिला तुम्ही, त्याबद्दल तुमचे मनापासून धन्यवाद.
thank you.
तर चला मित्रांनो थांबलो इथे. तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये जास्तीत जास्त म्हणजे अगदी आपण तीनशे वीसपासून जी रेंज सुरू केली होती अगदी जी बॉर्न बेबीपासून ते अगदी आपण जशी स्वेटरची क्वालिटी आहे त्याप्रमाणे त्याची म्हणजे जी किंमत वगैरे संपूर्ण सांगितलेली आहे. म्हणजे काय तुम्हाला एकदा तुम्ही घेतला तर तुम्हाला कमीत कमी दोन ते तीन वर्ष आरामात बघ बघायलाच नको. एकदम मस्त. आपण आता पण जेवढे स्वेटर बघितले ना एकदम क्वालिटीमध्ये आणि सर्व सेक्शन यांच्याकडे भरलेलं आहे. आणि खास करून महिलांसाठी आपण बघितले अगदी जे स्कूलमधले मुलं आहेत त्यांच्यासाठी देखील आज मस्त असं प्लेनमध्ये स्वेटर लागतात, तर ते देखील यांच्याकडे आहेत. आणि जास्तीत जास्त आपण अगदी कव्हर करण्याचा प्रयत्न केला. लास्टला आपण शॉल वगैरे दाखवलेले आहेत, त्या पाचशेपासून रेंजपासून सुरू सुरुवात होतात आणि नंतर दाखवलं आपण कॅप. तर संपूर्ण तुम्हाला डिटेलमध्ये आजचा हा व्हिडिओ तुम्हाला नक्की आवडला असेल. आवडला तर मित्रांनो जास्तीत जास्त लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर का मित्रांनो सबस्क्राईब. भेटूया अशा का पुढे नवीन व्हिडिओ तोपर्यंत बाय बाय.